नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय NDTV मराठीचं विशेष बातमीपत्र Maharashtranama. महाराष्ट्र सरकारनं सर्वसामान्यांच्या हितासाठी कोणते निर्णय घेतले, कोणत्या योजना राज्यात राबवल्या ज्यामुळे राज्याचा चेहरा मोहरा बदलतोय, याची माहिती आम्ही तुम्हाला या बातमीपत्रात देणार आहोत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखालील पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत नागपूर ते चंद्रपूर या दोनशे चार किलोमीटरच्या चार पदरी सिमेंट कॉन्क्रीट महामार्गाला हिरवा झेंडा मिळालाय. या महत्त्वाच्या प्रकल्पासाठी दोन हजार तीनशे त्रेपन्न पूर्णांक एकोणचाळीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून तो पुढे सुरजागड लोह प्रकल्पापर्यंत वाढवण्याची महत्त्वाची सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. या निर्णयात नागपूर, गोंदिया आणि भंडारा गडचिरोली मार्गांच्या विकासालाही गती देण्यात आली आहे, ज्यामुळे पूर्व विदर्भाचं चित्र बदलणार आहे. यापुढे सर्व पायाभूत प्रकल्पांची कामं गतिशक्ती पोर्टलवर आणणं बंधनकारक करण्यात आलंय, जेणेकरून कामांना गती मिळेल आणि गैरव्यवहार टळतील. रस्त्यांच्या कामाला सुरुवात करण्यापूर्वी भूसंपादन पूर्ण करण्याची आणि रस्त्यांच्या परिसरात विकासाची इकोसिस्टीम तयार करण्याची स्पष्ट भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. हा महामार्ग चंद्रपूर जिल्ह्याला एक नवी ओळख देईल. त्याचप्रमाणे गडचिरोली सारख्या भागाला चांगल्या कनेक्टिव्हिटीमुळे मोठी बाजारपेठ उपलब्ध होईल, ज्यामुळे स्थानिक रोजगाराच्या संधी वाढून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधला जाईल. गुणवत्ता, गती आणि वेळेत प्रकल्पांची पूर्तता करण्यावर सरकारचा भर असून यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला मोठा आधार मिळेल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या महत्त्वपूर्ण पुढाकारामुळे शासकीय सेवेतील अनुकंपाधारकांचा वर्षानुवर्ष रखडलेला अनुशेष आता संपुष्टात आलाय. एकाच दिवशी तब्बल दहा हजार तीनशे नऊ उमेदवारांना शासकीय सेवेत सामावून घेण्याचा हा राज्यातला पहिला ऐतिहासिक उपक्रम ठरलाय. पाच हजार एकशे सत्याऐंशी अनुकंपाधारक उमेदवारांना शासकीय नोकरीचे नियुक्तीपत्र प्रदान झाली. यासह एमपीएससी मार्फत निवड झालेल्या पाच हजार एकशे बावीस उमेदवारांनाही प्रमाणपत्र दिली गेली. कर्मचारी मृत्यू पावल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना नोकरीसाठी तांत्रिक अडचणींमुळे मोठ्या कालावधीसाठी वाट बघावी लागत होती आणि ही संवेदनशीलता लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी सामान्य प्रशासन विभागाला विशेष सूचना देत नवीन अनुकंपा धोरण लागू केलं. या धोरणामुळे एकाच वेळी हजारो कुटुंबांना मोठा दिलासा मिळालाय.
मोदीजींनी जो आपल्याला संदेश दिला होता की सगळी रिक्त पदं ही भरली गेली पाहिजे, त्या दृष्टीने एक चांगलं काम आपल्या शासनामध्ये आपण सातत्याने करतो आहोत. अनुकंपा ही आपल्या सरकारची जबाबदारी आहे, या भावनेतनं आपण हे केलं पाहिजे. आणि म्हणूनच ही सगळी बदल आपण जे घडवले त्या बदलांमुळे आज आपण जवळपास ऐंशी टक्के अनुकंपाच्या जागा भरलेल्या आहेत.
एमपीएससीतनं निवड झालेल्या उमेदवारांमध्ये कोकण विभागातील सर्वाधिक तीन हजार अठ्ठ्याहत्तर आणि विदर्भातील दोन हजार पाचशे सत्त्याण्णव उमेदवारांचा समावेश आहे. राज्याच्या प्रशासकीय प्रक्रियेला गती देणारा हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मुळा आणि मुठा नदी परिसरात उद्भवणाऱ्या समस्यांबाबत सविस्तर आढावा घेतला. नदी स्वच्छता, जलप्रवाहातील अडथळे दूर करणं आणि पूरस्थिती नियंत्रण यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. नागरिकांना पावसाळ्यात कोणताही त्रास होऊ नये यासाठी ठोस आणि तातडीच्या उपाययोजना राबवण्याचे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. नदी सुधारणेची कामं वेळेत आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करून त्याचा थेट लाभ हा सामान्य जनतेला मिळावा हेच सरकारचं मुख्य ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलंय. राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा अर्ज भरण्यास अडचण येत असल्यानं राज्य परीक्षा मंडळानं मुदतवाढ देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी शिक्षण मंत्री दादा भुसेंना याबाबत तातडीनं निर्देश दिले होते. त्यानुसार बारावीच्या विद्यार्थ्यांना आता वीस ऑक्टोबरपर्यंत परीक्षा अर्ज भरता येणार आहे. तसंच बाह्य पद्धतीनं परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अर्ज भरण्याची अंतिम मुदत ही पंधरा ऑक्टोबर तर नवीन परीक्षा केंद्रांसाठी अर्ज स्वीकारण्याची मुदत ही दहा ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते सायबर जनजागृती माह ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं उद्घाटन झालं. डिजिटल युगातील सगळ्यात मोठं आव्हान असलेल्या सायबर गुन्ह्यांना रोखण्यासाठी राज्यात जागतिक दर्जाची सायबर सिक्युरिटी लॅब आणि प्रतिसाद केंद्र उभारण्यात आली आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय वापरून होणारं फिशिंग, डीपफेक आणि आवाज क्लोनिंग यासारख्या वाढत्या फसवणुकींवर मुख्यमंत्र्यांनी चिंता व्यक्त केली आहे. बदनामीच्या भीतीनं नागरिक तक्रार करत नाहीत आणि त्यामुळे व्यापक जनजागृती आवश्यक आहे असं देखील मत त्यांनी मांडलं. त्वरित कारवाईसाठी नागरिकांनी डिजिटल अरेस्ट किंवा आर्थिक फसवणुकीच्या घटनांमध्ये एकोणीसशे तीस म्हणजेच वन नाईन थ्री झिरो किंवा वन नाईन फोर फाईव्ह या हेल्पलाईनवर संपर्क साधावा. अभिनेते अक्षय कुमार आणि अभिनेत्री राणी मुखर्जी यांच्या उपस्थितीमुळे जनजागृतीचा संदेश तरुणांपर्यंत अधिक प्रभावीपणे पोहोचेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. तर हा होता या आठवड्याच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. तोवर नमस्कार.